जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील फर्दापूर येथील तोंडापूर चौफुलीवरील अतिक्रमणधारक मटण विक्रेत्याची वाढली मुजोरी. ग्राहकांना दिले जाते दूषित व उघड्यावरील मटण. संबंधित मटण विक्रेत्यावर कारवाई करण्याची ग्राहकांची मागणी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे फर्दापूर प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. जगप्रसिद्ध फर्दापूर गावाजवळील जळगाव छत्रपती संभाजी नगर राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या तोंडापूरकडे जाणाऱ्या चौफुलीवरच फर्दापूर येथील मटण विक्रेता शेख मुक्तार सत्तार हा इसम बेकायदेशीर अतिक्रमण करून सर्रासपणे उघड्यावर बकरे कापून ते कापलेले बोकडाचे मटण ते उघड्यावर ठेवून त्या उघड्यावर असलेल्या मटणावर मोठ्या प्रमाणात माशा गणगणत असतात आणि त्या माशामुळे मटण घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना तसेच उघड्यावरचे मटण घेऊन जावे लागत आहे. कदाचित त्या उघड्यावरील घेतलेल्या मटणामुळेच त्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचे वृत्तसंपादक तथा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजचे वृत्तसंपादक प्रवीण तायडे यांनी सदर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्यांना हा विदारक प्रकार आढळून आला असता त्यांनी सदरील मटण विक्रेता यांच्याशी संवाद साधून आपण हे उघड्यावर ठेवलेले मटण झाकून का ठेवत नाही असा प्रश्न केले असता त्या मटण विक्रेत्याने पत्रकार प्रवीण तायडे यांना अरेरावीची भाषा करत आम्ही उघड्यावर ठेवू किंवा झाकून ठेवू हा आमचा प्रश्न आहे, तुम्ही कोण अशी बेजबाबदारपणाची भाषा वापरून अपमान केला. तसेच त्यांनी ग्राहकांच्या भावनेशी खेळ खेळला असून अशा बेजबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून बेकायदेशीर विनापरवाना बकरे कापून उघड्यावर मटण विक्री करून पत्रकारांना अरेरावीची भाषा करून आपला मनमानीपणा करणाऱ्या मटण विक्रेत्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी या परिसरातील ग्राहकांकडून होताना दिसत आहे. सदरील इसम ज्या ठिकाणी तो बोकड कापण्याचा व्यवसाय करतो ती जागा मुळातच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची असून त्या ठिकाणी त्यांनी अतिक्र अतिक्रमण केलेले आहे. त्यामुळे तोंडापूरकडे जाणाऱ्या दुचाकी, चारचाकी, विशेषतः सोयगाव आणि छत्रपती संभाजीनगरवरून येणाऱ्या बसेसला त्या ठिकाणी मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो व मोठा अपघात होऊ शकतो. अशा प्रकारचे त्यांनी आपले दुकान त्या ठिकाणी लावलेले दिसून येतात. या दुकानदाराला नेमके कुणाचे अभय आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. पण अशा मुजोरी करणाऱ्या व बेजबाबदार मटण व्यावसायिकावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा पत्रकार प्रवीण तायडे यांनी केली आहे. सदरील मटण विक्रेता यांच्याकडे शासनाच्या नियमांप्रमाणे मटण विक्रीसाठी लागणारा कोणत्याही प्रकारचा परवाना नसून त्याला फर्दापूर ग्रामपंचायतीने सुद्धा कोणत्याही प्रकारचे नाहर ना हरकत प्रमाणपत्र देखील दिलेले नाही. तरीसुद्धा मटण विक्रेता कुणाच्या आशीर्वादाने या ठिकाणी बेकायदेशीरपणा विनापरवाना बोकड कापून आपला मनमानीपणा करत आहे. याच्यावर तहसीलदार फर्दापूर ग्रामपंचायतीने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पत्रकार प्रवीण तायडे व ग्राहकांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.